होडगाव श्रावस्ती बुद्ध विहार येथे मंगल मैत्रीत वर्षावास कार्यक्रम. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एक चोवीस गाव ग्रुप यजमान शाखेच्या विद्यमाने सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय भिक्खू संघ दिनी वर्षावास धम्म प्रवचन कार्यक्रम होडगाव श्रावस्ती बुद्ध विहार येथे विद्यमान शाखेचे अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मंगल मैत्रीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा गगनभेदी विजय घोषणा देऊन धम्मध्वजारोहण करण्यात आले. शाखा क्रमांक सहा सरचिटणीस अरविंद मोरे यांनी मंगलवाणीमध्ये सामुदायिक पंचशील व बुद्धवंदना घेतली. तसेच उपस्थित मान्यवरांचे शाखा क्रमांक एकच्या वतीने सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. बौद्ध धम्मातील भाद्रपद पौर्णिमेचे महत्त्व या महत्त्वाच्या विषयावर प्रवचनकार विवेक जाधव सर यांनी वर्षावासातील धम्मदेशना विश्वशांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी पंचेचाळीस वर्ष पायी प्रवास करून वर्षावासाचे मंगलमैत्रीत प्रबोधन करून खऱ्या अर्थाने धम्माचा प्रचार व प्रसार केला. वर्षातील येणाऱ्या सर्व पौर्णिमांचे महत्त्व स्पष्ट करून कार्यक्रमाला माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, तालुका सरचिटणीस आर डी साळवी, सहसचिव रणजित मोहिते, कोषाध्यक्ष सुरेंद्र जाधव, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट नरेश जाधव, प्रसिद्धी प्रमुख उत्तम तांबे, माणगाव माजी नगरसेविका माधुरी मोरे, ॲडव्होकेट ऋषिकेश मोरे, शाखा क्रमांक तीन अध्यक्ष सुनील उभारे, ज्येष्ठ समाजसेवक विठोबा गायकवाड, संतोष हाटे, नंदू कांबळे, प्रदीप बागवे, महेंद्र पवार, प्रमोद मोरे, संतोष मोरे, विकास शिर्के, शाखा क्रमांक एक उपाध्यक्ष दयाराम साळवी, सचिव विनोद मोरे, सहसचिव प्रकाश मोरे, खजिनदार रुपेश जाधव या मान्यवरांसमवेत उपासिका व उपासक बहुसंख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News चोवीससाठी माणगाववरून प्रतिनिधी उत्तम तांबे, संपादक, रायगड जिल्हा.
आपण पौर्णिमा बघितली की पौर्णिमेच्या दिवशी चंद्र गोलाकार असतो, पूर्ण प्रकाशमान असतो आणि हा पौर्णिमेचा दिवस म्हणजे प्रसन्न, जागृत आणि परिपूर्णतेचं प्रतीक म्हणून मानलं गेलं आहे. सत्कार्य करण्यासाठी किंवा आपल्याला कुशल कर्म करण्यासाठी पौर्णिमेचा दिवस हा पवित्र मानला जातो.
पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रकाश हा शीतल असतो, त्याप्रमाणे आपल्याला कुठल्याही प्रकारचा दाह होत नाही. तर पौर्णिमेच्या प्रकाशामध्ये आपल्याला आल्हाददायक वाटतं, रमणीय वाटतं. आणि पौर्णिमेचा दिवस हा नुसता पौर्णिमेचा दिवस नाही, तर तो एक निसर्गरम्य दिवस आहे. यावेळी हवा गतिमान होते. आपल्याला चंद्र आणि सूर्यप्रकाशापासून प्रकाश आणि उष्णता मिळते, तो जीवसृष्टीला त्याचा लाभ होतो. चंद्राच्या आणि सूर्याच्या प्रकाश आणि उष्णतेमुळे उष्णतेचा अविरत छत्तीस तास आपल्या जीवसृष्टीला त्याचा लाभ होत असतो. पृथ्वी, आग, तेज, वायू या घटकांचा लाभ हा प्राणी मात्राला जीवसृष्टीला होत असतो. आणि हे आपल्याला तथागत भगवान गौतम बुद्ध जगद्गुरु हे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उदात्त शिकवणीमुळे आपल्याला कळलेलं आहे.